जावीर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष तसेच होलार समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता. आज महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर SC समाजासाठी 29 जागा राखीव आहेत विधानसभेसाठी. त्यामध्ये काही जे नालायक आहेत, आता मी सगळ्यांची नावं घेणार आहे त्यांची, जे नालायक चोरटे आहेत त्यांनी ज्या जागा चोरलेत धनगर असताना उत्तमराव जानकर ज्या चोरट्याने होलार समाजाच्या असो किंवा SC समाज 59 जातीतील ज्या जातीचे त्यांनी जागा चोरलेत त्या जागेवरती आजपर्यंत कोणीही बोलत नाही. बहुजन हृदय सम्राट ओळखणारे आपले हृदय सम्राट सर्वांचे बहुजनांचे नेते गोपीचंद पडळकर हे कायम बहुजनांच्या बाजूने बोलतात, पण आता त्यांचं असं दिसून येतं आहे की खरंच ते बहुजनाचे आहेत का? जर बहुजनाचे असतील तर ते आजपर्यंत उत्तमराव जानकरच्या विरोधामध्ये का बोलले नाहीत? या उत्तमराव जानकराने SC समाजाची विधानसभा लुटण्याचं काम केलं, संविधानावरती घाव घालण्याचं काम केलं. दीनदयाळ ते जी लोकं आहेत, जी गरीब आहेत, त्यांनी आमदार व्हायचं नाही का? त्या व्यक्तींनी त्या सीटवरती बसायचं नाही का? अरे त्यांच्या जागाही तुम्ही चोरायला लागला. त्याच्यावरती आजपर्यंत गोपीचंद पडळकर एकही विधान करत नाहीत. त्याच्यावरती गोपीचंद पडळकर विधानभवनामध्ये एकही शब्द बोलत नाहीत. लक्षवेधी लक्षवेधी लक्षवेधीमध्ये ओळखले जाणारे हे गोपीचंद पडळकर, ज्यांनी सगळे डॉक्युमेंट घेऊन आत्ताच्याच घडीला जे ख्रिश्चन धर्माविषयी चालू आहे, ख्रिश्चन धर्म जाती जातीमध्ये जाणं, धर्म स्वीकारणं, ह्याच्यावर ते बोलतात. अरे ज्या बहुजनावरती ह्या उत्तमराव जानकराने घाव घातला, ह्या उत्तमराव जानकराने त्यांचा हिस्सा चोरून घेतला, त्याच्यावरती बोलायला तुम्हाला कधी दिसलं नाही का? तुम्ही बहुजनाचा झेंडा घेऊन फिरता, बहुजनाचे नेते म्हणून फिरता, फक्त नावासाठी आणि राजकारणासाठी जर बहुजन तुम्ही म्हणत असाल तर हे खूप दुर्दैवी आहे. मी गोपीचंद पडळकरांना मला हा प्रश्न विचारायचा आहे, जर खरंच तुम्ही बहुजनाचे असताल तर या उत्तमराव जानकराचा ओरिजिनल दाखला आहे, जिथे त्याचं हिंदू धनगर म्हणून आहे, आत्ताच आहे 19चा. हनुमंतराव डोळसाने 2014ला त्यांची आमदारकी रद्द केली, त्याचे डॉक्युमेंट सगळे सादर करून ते रद्द करण्यात आली. 14 नंतर 19लाही त्यांचं तेच झालं, 24ला ते पुन्हा SC समाजातून निवडून आले. मग SC समाजाचा व्यक्ती जर 14ला त्याचं रद्द होत असेल तर नंतर त्यांनी तो SCचा दाखला आणला कुठून, हा प्रश्न बहुजनाला पडला आहे. त्याच्यानंतर त्यांनी अगोदरच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये असो, जिल्हा परिषद जातो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, त्याच्यामध्ये स्वतः ते SC म्हणून, त्यानंतर आपले दुसऱ्या जातीमधून सुद्धा OBC जातीमधून सुद्धा ते लढलेले आहेत. मग त्यांच्याकडे हे दाखले येतून कुठून, त्यांना हे दाखलं देतो कोण? तर ह्याच्यामध्ये प्रशासन जबाबदार आहे का? प्रशासन त्यांना मिळालं आहे का? मग त्यांच्याच जाती, मग जातीवरती बोलायचं नसेल तर तुम्ही बहुजन कशाचे? तुम्ही सर्वांना बोलता. आता हे जे आमदार झालेत हे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या ह्याच्यातून झालेत. तुम्ही त्यांना कायम ट्रोल करत असता, त्यांना जातीवादी म्हणत असता. मग तुम्ही ह्या धनगर समाजाच्या उत्तमराव जानकरावरती तुम्ही आजपर्यंत का बोलला नाही?
मग ते तुमच्या जातीचे आहेत का? मग तुमच्या जातीचे आहेत तर मग तुम्ही त्यांना सोडताय का? तुमच्या जातीचे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्यावरती कुठलं विधान करत नाही का? हा प्रश्न बहुजनाला पडला आहे. तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि लवकरात लवकर विधानभवनामध्ये हे लक्षवेधी म्हणून या उत्तमराव जानकर चोरट्याचं तिथे लक्षवेधी म्हणून मांडावं. तुम्हाला सगळे डॉक्युमेंट मी देतो. त्यांचा मुलगाही SC समाज धनगर समाजाचा जात दाखला करून मिरवतो, तोही धनगर जातीचा 2000 आता 19चा दाखला घेऊन तो मिरवतो आणि SCमधून पण तो सगळ्या गोष्टी करतो. मग ह्याच्यावर तुम्ही कधी विधान करणार? आम्हाला असं वाटतंय की बहुजनाचा झेंडा फक्त घेऊन तुम्ही नाचण्यापेक्षा बहुजनासाठी लढावं, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि ह्याच्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब, मी तुमच्यासोबत काम केलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो आटपाडीचा, तुमच्यासोबतच होतो. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं अशा अशा गोष्टी आहेत, तुम्ही त्या गोष्टीवरती विधानभवनामध्ये आता पावसाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये तुम्ही मांडत नाही. मला तुमचं खूप काम चांगलं आवडतं की तुम्ही प्रूफ निश्चय तिथं जाता, हेही प्रूफ घेऊन तुम्ही तिथं जावं आणि त्याचा राजीनामा घ्यावा, एवढं मला वाटतं. आणि जर हे होत नसेल तर तुम्ही बहुजनाचा झेंडा सोडावा आणि फक्त हिंदू म्हणूनच राहावं, बहुजनांच्या नावावरती राजकारण करू नका, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.